नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आज आम्ही चाललोय आमच्या मावशीच्या इथे आणि निकूच्या मुलं झालंय टाईम. हे बघा, लुंगी लावून फिरतोय बाबू, चाल. आणि कल्याणीची तयारी झालेली आहे कधीच. बाबू चला. चला, आता आम्ही निघालोय, फक्त कल्याणी संच यायचं बाकी आहे. बघा, निघालोय. बाबू चाल, बाबू चला. आता निघतो आम्ही. आम्ही चाललो आता बाईकवर मानकोलीपर्यंत, मग तिथून आम्ही मोठी गाडी घेऊन निघणार आहोत, कारण ही गाडी पप्पाला देणार आहेत आणि ती आम्ही घेणार आहोत. आता आम्ही आलो गाडीजवळ, आता निघतो आम्ही. खूप टाईम झाला आम्हाला,
आयफोन.
खूप टाइम झाला आम्हाला, आता निघतो आम्ही. चला.
चला.
नको काय पण.
हे माझा मोबाईल.
तुझा मोबाईल पण दाबू नको पाहिजे. एसीची हवा येईल, जरा थांब.
गरम.
गरम तर
थांब पट्टी कर.
गेले.
मम्मा, ही भाजी पण होती ना?
आपण गेलेलो कोणाकडे? आई कोणाची असेल? सगळं तुझंच दिसतंय, कोणाची?
रेडियो सिटी पर सुन रहे हैं आप ये अमेजिंग ट्रैक तरीफा।
आता आम्ही पोहोचू. आता पोहोचलोय आम्ही. आताच आम्ही पोहोचलो इथे. मावशी बरे आहे ना? तुम्ही बरे आहेत का?
एकदम मजेत.
आताच आलोय आम्ही. कशी आहे का तू?
मस्त, तुम्ही कसे आहेत?
मजेत, एकदम मजेत आहे ना तू? असंच धरते का दीदी? दीदी कसं धरते? असंच धरते, असंच ना? पण हात पोहोचत नाही माझा. निको, लॉलीपॉप कोणी आणलं?
परत घेता टोपातनं.
जीविका, सगळ्यांचा जेवण झालंय, यांचा दोघींचा जेवायचं राहिलं.
दाखव.
जीविका दादू भरले वाटते जीविकाचा.
लॉलीपॉप खाऊन खाऊन दात भरलाय.
दोघी लॉन
माझा पण आहे.
कधी जेवून आता या दोघी बाकी आहेत. मावशीचा पण जेवण झालेलं आहे, कल्याणीचा पण झालं जेवण. गाटू आणि ही जीविका जास्त टाइम लागतो जेवायला. निकू इकडे लॉलीपॉप.
तुम्ही बघा आता. तो घाबरले.
काय
त्यांच्यासाठी जायला पण मामाकडे घाबरले.
आता तुका राया आता पाकिट घेऊन ना.
कोण?
शालिक त्या दिवशी तुम्ही नाही काय
मामाकडे जायला
चला, जीविका जामच उड्या मारते.
शालिक दिली.
मामाकडे मज्जा. पण मामा
चला आम्ही आता निघतो.
आई चाललो. बाय करा, बाय करा, बाय. निकू आमच्याकडे राहतो.
चला आता.
जीविका आमची येडी हो गई.
जीविका जामच नसते हल्ली.
जीविका जाम येडी झाली जीविका. सुट्टी पडली तशी. नाही ठेवत तुला, नाही ठेवत, नाही ठेवत जा. ते बघ
राहते का तू? राहा इथं.
नाही तर आमच्या जत्राला येणार आहे, जत्राला येशील ना? नक्की
नक्की येशील का जत्रेला?
ये शनिवाराचे दिवस या, रविवार रात्री आवाज.
लागेल मग.
शनिवारी येऊन
हा,
वस्तीला.
रविवारी
ती बघ कशी नाचते ती पण बाबा.
येडी होते ती. ए तुला चॉकलेट घे,
अरे ठेव आहे नको. अरे ठेव.
चॉकलेट घ्यायचा. शिव्या नाही देशील ना?
कशी एकदा नाच
येशील ना?
जीविका, ये एकदा नाचून दाखव.
मी ठेव. जीविका नाचून दाखव. आई, आई मला
गाडगी दाखव तू नाचून.
तरी कमी झाली गट्टू.
डायटिंग हो ना आता गट्टू ना.
तिची कमी झाली.
चला आता, चल मावशी निघता.
सगळे आवरे रातचे टाइम मग काय झाले?
डायलॉग्स आहेत होता आम्हाला तो.
मग रेवाळा याचं तसं नाही, रातचे जातात पोरांना घेते. हो
चल जीविका, निघतो. चला हंसिका, तुला कॉंग्रॅच्युलेशन, पास झाले हंसिका.
Thank you. Vanshika नाही आहे. गेले. वंशिका गेले का?
वंशिका पैसे पडले.
पैसे पडले बघ. हे बघ, ते नाही. ये.
चला, आता निघतो आम्ही.
बॅटरी गेले तुझी.
चला चला, बाय.
Bye bye.
ताईंचा दरवाजा लागला.
ताईच झोपली असती. नाही, माणसांचं होती ना.
आई ना, बाय कर.
Bye bye.
तुम्हालाच काढायला लागेल.
आई ना, बाय बाय. आई ना.
बाय. ये हा, जत्रेला येशील ना? न्यायला येशील ना? आम्हाला असे कडक कडक पोल्या घेऊन ये हा त्या.
आम्हाला येत नाही ना.
तुम्ही कोणच्या त्यांची तरी बनवून आणा
तरी काय बनवून आणूच का?
पोल्या त्या कडक वाल्या.
अरे, हिला काकूला सांगजे बोला.
हा, मग आम्हाला ते सरप्राईज घेऊन ये तुम्ही.
हिने मला थापट मारली.
मारू दे.
चला.
बाजूला हा.
चल बाबू.
चला.
चला.
सावकाश जा, फोन कर एकदा पोहोचल्यावर.
हो.
बाय बाय कर, बाय कर, पप कर, पप कर. पँकीस कर, पँकीस कर, पँकीस कर, पँकीस दे, पँकीस दे त्यांना, पँकीस दे, पँकीस दे, पँकीस दे ना. आईशन पँकीस कर.
चला आता, चला, निघालो आम्ही आता.
हे बंद करा.
आता निघालो आम्ही तिघे पण. खूप जेवलोय, पोट भरून. चला. ते बघ. निकू झोपतोय आता. हे बघा, त्याला झोप आले.
Baby, I love you. Baby, I love you. Baby, I love you so. Baby, I love you. Oh, I love you. I love you. I love you so.
आता आम्ही पोचलोय घरी.